नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. MAHARASHTRAच्या राजकारणात खळबळ उडून देणारी घटना आज छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. समाज कल्याण मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मुलावर एका विवाहित महिलेने गंभीर आरोप केलेत. ही महिला नेमकी कोण आहे आणि तिने एवढे गंभीर आरोप का केलेत, पाहूयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. महिला अत्याचारांच्या घटनांनी MAHARASHTRA होरपळून निघत असतानाच आता राज्याचे समाज कल्याण मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्यावर एका विवाहित महिलेनं गंभीर आरोप केलेत. या विवाहित महिलेने सिद्धांत शिरसाट याने माझी फसवणूक करून माझा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप करत महिलेच्या वकिलांनी सिद्धांतला कायदेशीर नोटीस पाठवली. संबंधित महिलेसोबत सिद्धांत शिरसाट यांनी विवाह करून गर्भधारणा झाल्यावर जबरदस्तीनं गर्भपात करून घेतल्याचा दावा नोटीसमध्ये करण्यात आलाय. सिद्धांत शिरसाट आणि या महिलेची सोशल मीडियावर ओळख झाली होती. त्यानंतर चेंबूर येथे एका फ्लॅटवर दोघे भेटले. दोघांनी शरीर संबंध ठेवले. सिद्धांत यांनी लग्नासाठी जबरदस्ती केली आणि भावनिक ब्लॅकमेल करत लग्न केलं नाही तर आत्महत्या करेल असा आग्रह धरला. लग्नासाठी संबंधित महिला तयार झाल्यावर सिद्धांत आणि महिलेने चौदा जानेवारी दोन हजार बावीस ला बौद्ध पद्धतीने विवाह केल्याचा दावा या महिलेने केलाय. दोघांच्या लग्नाचे फोटो पुरावे असल्याचंही या महिलेने म्हटलंय. लग्न झाल्यावर सिद्धांत यांनी चेंबूरमधील फ्लॅटमध्ये राहण्यास सांगून छत्रपती संभाजीनगरमध्ये घेऊन जाण्यास नकार दिला. सिद्धांत याचे इतर महिलांसोबत असलेले संबंध उघडकीस आल्यावर त्यांनी पोलिसात गेल्यावर मी आत्महत्या करेल आणि कुटुंब उद्ध्वस्त करेल अशी धमकी दिल्याचंही या महिलेनं म्हटलं आहे.
राज्यात मागील अनेक दिवसांपासून महिला अत्याचाराच्या घटनेत सातत्याने वाढ होत असतानाच आता राज्याचे समाज कल्याण मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्यावर एका महिलेने आरोप केले होते. मात्र या आरोपानंतर काही तासातच या महिलेने युटर्न घेत सिद्धांत शिरसाट यांच्या विरोधातील नोटीस मागे घेत असल्याचं म्हटलं आहे. मात्र तरीही विरोधकांकडून संजय शिरसाट यांच्यावर टीका करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. दरम्यान या प्रकरणी आता आणखी काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमित भागवतसह संकेत देशपांडे, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज Ajeenkya D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.